नमस्कार, आपण आलो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वैभववाडी तालुका आणि वैभववाडी तालुक्यामध्ये निसर्गरम्य ठिकाणी वसलेलं गाव अर्थातच दिगशी आणि दिगशी गावचं ग्रामदैवत श्री गांगेश्वर मंदिर. आणि या मंदिरामध्ये श्री गांगेश्वराचं दर्शन घेण्यासाठी आपण येथे आलेलो आहोत. ही गांगेश्वर दिक्षीवासियांची ग्रामदेवता आहे आणि शंकराचा अंश. खरं तर कोकणामध्ये बरेचसे गांगेश्वराची मंदिरं आहेत आणि त्याप्रमाणेच या गावचं ग्रामदैवतसुद्धा श्री गांगेश्वर आहे. आणि या गांगेश्वर मंदिरामध्ये आपण आता गांगेश्वर देवाच्या दर्शनासाठी जाऊया. हे गांगेश्वराचं मंदिर आहे आणि हे मंदिर कौलारू आहे आणि कौलारू मंदिर आणि सुबक आणि सुंदररित्या हे तुम्हाला दिसत असेल. हिरवळीने नटलेल्या परिसरामध्ये हे गांगेश्वराचं मंदिर आहे. गांगेश्वराच्या मंदिराच्या आत आपण प्रवेश करण्यापूर्वी तुळशी वृंदावन आहे आणि हे कौलारू असं गांगेश्वराचं मंदिर आहे. आपण पाहत असाल तर लाकडाचे खांब आहेत आणि त्यावरती हे कौलं आहेत. एकदम पुरातन काळापासूनचं हे गावकऱ्यांचं मंदिर आहे, ग्रामस्थांचं मंदिर आहे. आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करूया. हे पहा, तुम्ही बघत असाल तर हा बोर्ड पण बघू शकता तुम्ही. गांगेश्वर दिर्बादेवी मंदिर दिगशी या गावचं हे ग्रामस्थांचं मंदिर आहे. आपण मंदिरात जाऊन श्री गांगेश्वराचं दर्शन घेऊया. ही दीक्षीवासियांची ग्रामदेवता आहे गांगेश्वर. शंकराचं मंदिर आहे हे ग्रामस्थांचं. आणि कोकणामध्ये जशी ही देवांची मांडणी असते त्याप्रमाणे ही मांडणी आहे. हे गांगेश्वराचं पाषाण आहे. आणि दिगशी गावातील लोकांची ही ग्रामदेवता आहे. आपण श्री गांगेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे. या देवळामध्ये तुम्ही पाहाल तर बाजूचा परिसर आपण आता पाहून घेऊया या देवळाचा, कारण हे देऊळ निसर्गरम्य ठिकाणी बांधलेलं आहे. आणि या मंदिराची अशी खासियत आहे की हे जे मंदिर आहे ते खूप पूर्वीपासूनचं आहे, पुरातन काळापासूनचं आहे. आणि हा देव, ही ग्रामदेवता प्रत्येक भक्ताला, प्रत्येक भाविकाला नवसाला पावते. या गांगेश्वराचा वार्षिकोत्सव दिवाळीमध्ये ज्यावेळी कार्तिक एकादशी असते त्या दिवशी मोठ्या दिमाखामध्ये साजरा होतो. आणि हा पूर्ण परिसर जो आहे हा देवळाचा आपण पाहूया, तो पालखीने म्हणजे पालखी नाचवत या देवळाभोवती अशी फेरी मारली जाते. ढोल ताशांचा गजरात पूर्ण ग्रामस्थ आहेत, पूर्ण भाविक आहेत. हजारोच्या संख्येने या येथे भाविक आलेले असतात. आणि या संपूर्ण देवळाभोवती आपण देवळाचा हा परिसरच बघा किती मनमोहक आहे, सुंदर आहे, निसर्गाने नटलेला आहे. खरं तर या गावाला निसर्गाची देणगी आहे, हिरवळीने नटलेला हा परिसर. आणि या परिसरामध्ये चारी बाजूनी ढोल ताशांचा गजरामध्ये येथे पालखी नाचवली जाते. ग्रामस्थ पालखीमध्ये तल्लीन होतात. आणि या अशा वातावरणामध्ये वार्षिक उत्सव महोत्सवामध्ये हा जो परिसर तुम्हाला दिसतोय, इकडे पूर्ण जत्रा भरलेली असते. लहान मुलांसाठी मुलांसाठी खेळ वगैरे असतात आणि संपूर्ण रात्रभर येथे सप्ताह असतो. सप्ताह म्हणजे भजन असतात, वेगवेगळे भजनं, त्याच्यामध्ये खंडन असतो भजनामध्ये. आणि तो सप्ताह भजनाचा, कीर्तनांचा येथे या मंदिरात शेजारी भक्तांचा मेळा असतो, कीर्तन असतं, भजन असतं आणि मंदिरामध्ये या देवाची पूजा अर्चा केलेली असते. आणि हा देव नवसाला पावतो. बऱ्याच बाहेरून लोक या देवदर्शनासाठी येतात आणि आपला नवस पूर्ण करतात. आपण पाहत असाल तर हा परिसर पहा, किती सुंदर परिसर तुम्हाला बघायला मिळेल या देवळाभोवतीचा. हा निसर्ग रम्य परिसर आहे. हे पहा, आताच नुकताच येथे पाऊस पडलेला आहे, त्यामुळे येथे हे बघा जमीन नांगरलेली आहे. ही भात शेती आहे आणि भात शेतीचा हा मळा आहे. बाजूला निसर्ग रम्य असा परिसर आहे, हिरवाईने नटलेला. या येथे देवदर्शनासाठी भाविक येतात, तसे येथे भाविक आलेले आहेत.
अ, याला चव्हाटा म्हणतात. येथे होळी उभी केली जाते, तुम्ही पाहत असाल तर. आणि ही गाव होळी उभी केल्यानंतरच मग गावामध्ये प्रत्येक वाडी वाडीमध्ये होळी उभी केली जाते. हा परिसर आहे. हा बघा, देवळाच्या बाजूलाच शेती सुद्धा होते. ही हिरवळ बघा. आणि लांब ग्रामस्थ शेती करतायत. आणि असं हा निसर्गाने नटलेला परिसरामध्ये हे गांगेश्वराचं मंदिर आहे. आणि म्हणूनच ह्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी बरेच भाविक येतात. असं हे दिगशी गावचं ग्रामदेवताचं गांगेश्वर मंदिर आहे. आणि अशीच विविध मंदिरं बघण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.